कराड नगर परिषदेच्या वतीनं उद्या गणपती विसर्जनासाठी विशेष अ, कराडच्या प्रीती संगमावर अत्यंत चांगल्या पद्धतीनं सोय केलेली आहे. माझ्या पाठीमागं या ठिकाणी अ, विसर्जन कुंड या ठिकाणी तयार केलेला आहे. याचबरोबर कराडच्या अ, प्रीती संगमावर अ, जे मोठे सार्वजनिक गणपती किंवा व्यक्तिगत घरगुती गणपती आहे, त्या विसर्जनासाठी अत्यंत चांगली सोय केलेली आहे. विशेषतः समोर या ठिकाणी तुम्ही बघू शकत शकत असाल या ठिकाणी की अ, पार्किंगसाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे, अ, लहान गणपती विसर्जनासाठी वेगळी व्यवस्था, याचबरोबर सार्वजनिक मंडळासाठी विशेषतः कराडच्या प्रीती संगमामध्ये बोटिंगची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. कराड नगर परिषदेचे अ, शेकडो कर्मचारी यासाठी तैनात करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे कराडच्या प्रीती संगमावर गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा की अत्यंत चांगलं आणि शांततेत या ठिकाणी विसर्जन होतं. यावर्षी देखील कराड नगर परिषद याचबरोबर पोलीस यंत्रणा, पोलीस प्रशासकीयांच्या वतीनं, पोलिसांच्या वतीनं सुद्धा कडक बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे डॉल्बी मुक्त या ठिकाणी मिरवणुकीसाठी सुद्धा पोलीस विशेष प्रयत्नशील आहेत. मात्र कशा पद्धतीनं उद्या या ठिकाणी मिरवणुका निघतात याकडे सुद्धा सर्वांच्या नजरा आहेत. विका भोसले, यशवंत नगरी, कराड.